आपण चित्रपट किंवा सिरियल म्हणजेच मालिकामध्ये असं बघत असतो की नवरा बायकोपैकी एक जण घटस्फोटाचे कागदपत्र तयार करून, मग ते स्टॅम्प पेपर असतात आणि त्यावरती Divorce असं लिहिलेलं असतं, असं तयार करून ते दुसऱ्या व्यक्तीला पाठवत असतात आणि मी घटस्फोट तुला देत आहे असं सांगून त्यामध्ये तू त्याच्यावरती सही कर असं सांगतात. मग असं स्टॅम्प पेपरवरती किंवा नोटरीसमोर किंवा कोर्टाच्या बाहेर घेतलेला घटस्फोट कितपत कायदेशीर असतो याबाबतची संपूर्ण माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओ संपूर्ण पहा. चला तर मग पाहूया. नमस्कार, मॅन विथ मल्टी टॅलेंट या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आपण लहानपणापासून टी व्ही बघत आलेलो आहे आणि टी व्हीमध्ये असं पाहतो आपण की नवरा बायकोपैकी एक व्यक्ती घटस्फोटाचे कागदपत्र तयार करते. त्या शंभर रुपयाचा स्टॅम्प किंवा स्टॅम्प पेपरसारखा दिसणारा तो कागद असतो आणि त्याच्यावरती Divorce किंवा तलाक असं लिहिलेलं असतं आणि तो व्यक्ती त्या दुसऱ्या व्यक्तीला पेपर्स पाठवतो आणि म्हणतो की मी तुला घटस्फोट देत आहे, तू पण त्याच्यावरती सही कर, म्हणजे आपल्या दोघांचा घटस्फोट होईल. किंवा आणखी एक सीन बघायला मिळतो की एक वकील त्यांच्या घरी येतो आणि घरी आल्यानंतर ते घटस्फोटाचे कागदपत्र तयार केलेलं आहे सांगतो, दोघांनी सह्या करा म्हणजे तुमचा घटस्फोट होऊन जाईल असं सांगत असतो. तर असं कायदेशीररित्या होऊ शकतं का? तसंच बऱ्याच लोकांच्या मनामध्ये प्रश्न असतो की कोर्टामध्ये जाऊन जर घटस्फोट घ्यायचा म्हटलं तर त्याची जी डिग्री असते, हुकुमनामा असतो, तो घ्यायला बराच वेळ जातो. मग जर समजा आम्ही नवरा बायकोनी मिळून जर बाहेर वकिलांकडे नोटरीसमोर जर आमचा घटस्फोट नोंदवला, ज्यामध्ये आम्ही असं म्हटलं की आम्ही दोघं आता नवरा बायको राहिलेलो नाही, आम्ही एकमेकांचं नाव वापरायचं नाही, एकमेकांच्या संपत्तीवर हक्क सांगायचा नाही, आमचं नातं संपुष्टात आलेलं आहे आणि आता आम्ही दुसरं लग्न करायला आम्ही कुणी म्हणजे दोघांनी कुणी दुसरं लग्न करू शकतो, असं तयार करून दस्त तयार करून असं नोटरीसमोर आपण नोंदवत असतो. मग हे कायद्याने चालू शकतं का? तर याचं उत्तर आहे नाही. ज्यावेळेस तुम्ही एखादा नोटरीसमोर दस्त तयार करत असता तो दस्त फक्त इतर करारनामासाठी असतो, मॅट्रिमोनियलसाठी समझोता दस्त तुम्ही तयार करू शकता, परंतु घटस्फोटाचा दस्त तुम्ही तयार करू शकत नाही. तुम्हाला त्यासाठी रीतसर कोर्टामधून घटस्फोट घ्यावा लागतो. त्यामुळे जर समजा तुमच्या डोक्यात आलं असेल की बाबा हे असं काहीतरी घटस्फोटाचे Divorceचे पेपर पाठवून घटस्फोट घेऊ, तर तसं काही होऊ शकत नाही. तुम्हाला रीतसर कोर्टामध्ये केस दाखल करूनच घटस्फोट घ्यावा लागेल. तर अशीच कायदेशीर माहिती जाणून घेण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.